Hello, good morning. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण छान आहे. आपल्या मंजुषा ताई विचारलं होतं, सहजीवनाबद्दल बोला, एस्पेशली उतार वयात. त्याच्याबद्दल म्हणून मी बोलणार आहे. उतार वयात म्हणजे एकदम काही बदल होत नसतो, हे पहिलेपासून असते. आता सहजीवन आपलं कधी चालू होते? आपलं लग्न होते त्या दिवसापासून आपलं सहजीवन चालू होते. आता सहजीवन म्हणजे काय? हे सहजीवनात मेन आपल्याला काय पाहिजे? मेन म्हणजे एकमेकांबद्दल विश्वास पाहिजे. विश्वास असल्यानंतर प्रेम, एकमेकांबद्दल काळजी, हे सगळं आपल्याला पाहिजे. आता हे आपण कसं मिळवायचं? एस्पेशली हे मेन लागते तर आपण लग्न करून येताना आपलं बाकीचं सगळं बाजूला ठेवून आता मी ह्यांची पार्टनर आहे किंवा आता मी हिचा पार्टनर आहे, हे मेनली एकमेकांचे मनात पाहिजे. त्याच्याशिवाय आपल्याला ॲडजस्टमेंट पण करायला पाहिजे. कोणी असं म्हणता कामा नये, मी म्हणीन असं दुसऱ्यांना ऐकायला पाहिजे. नो डाऊट, आफ्टर ऑल हे बघा, स्वभाव, प्रत्येकाचे स्वभाव वेगवेगळे असतात. ते स्वभाव आपल्याला आहे तसे कित्येक वेळेला एक्सेप्ट करावे लागतात. कधी कधी ते जरासा हळू बदल होऊ शकतो, तरी खूप असा बदल होत नसतो. आता ह्या वेळेला आपण काय करायला पाहिजे? एकमेकांबद्दल प्रेम हे पाहिजे, एकमेकांबद्दलची काळजी घ्यायला पाहिजे. सुखात आणि दुःखात पण एकमेकांचं सहभागी व्हायला पाहिजे. आणि एवढं करत असतानाही आपण इंडिव्हिज्युअल्स म्हणून जगायला पाहिजे का? ॲज अन इंडिव्हिज्युअल आपल्या आवडी निवडी सगळ्या वेगवेगळ्या असू शकतील. त्यामुळे ह्या आपल्या आवडी निवडी पण आपण जपायला पाहिजे. असंच एकमेकांच्या आवडी निवडीबद्दल पण आपण खूप काळजी घ्यायला पाहिजे. आता माझीच एक कझिन आहे, तिचं आणि तिचे मिस्टरांचं, आता ते 70ला आलेले, मिस्टर तर 70चे पुढचे, ती 70चे अलीकडे आहे, एखाद वर्ष कमी. एवढे एकमेकांबद्दल काळजी घेतात म्हणजे एका तिला फुलं खूप आवडतात. कुठे गजरा दिसला का नाही, लगेच तिचे मिस्टर जाऊन गजरा घेऊन येतात. किंवा मिस्टरांना एखाद गोष्ट आवडते म्हटलं की लगेच ती तर पुरवतीये. असं एकमेकांबद्दल आपण प्रेमानं, विश्वासानं राहायला पाहिजे. आणि हे एकदम उतार वयात आम्ही प्रेम करतो, विश्वास करतो, जगतो म्हटलं की नाही चालत. हे पहिलेपासून हळूहळू लोणचं कसं मुरते का नाही, तसंच आपल्या आयुष्यातलं पण हे सहजीवनातलं प्रेम असंच मुरत जायला पाहिजे. आणि असं आपण एकमेकांबद्दल प्रेम करताना एकमेकांबद्दल विश्वास ठेवायला पाहिजे, एकमेकांशी खूप आधार द्यायला पाहिजे. कोणी आजारी पडला की दुसऱ्यांना त्याची काळजी घ्यायला पाहिजे, नाही ते माझं मी बघते हां असं नाही चालणार, किंवा मला असं पाहिजे, मला असं पाहिजे असं नाही चालणार. दोघांही एकमेकांच्या आवडी जपत, एकमेकांचा आधार बनत राहिलं का नाही, आपलं हे जीवन खूप सुखकर होते, खूप आनंदानं जाते आणि कधी आपल्याला कुठल्याही विषयाचं दुःख वाटत नाही. अच्छा, have a good day.